आणि आमचे माळी समाजाबद्दल विशेष आपण विचारलं मला की माळी समाजाचा उमेदवार या ठिकाणी राहिल्यानंतर मताचं विभाजन होईल का? अजिबात या ठिकाणी होणार नाही, कारण की माळी समाजावर प्रभुत्व हा हिंदुत्ववादी आमचा समाज हा हिंदुत्ववादी समाज आहे, हिंदूला मानणारा समाज आहे. आणि अर्जुनराव वानखेडेसारखं आमचं तळपतं नेतृत्व माजी आमदार यांनी आमच्या मनामध्ये, आमच्या सगळ्या लोकांच्या याच्या माळी समाजामध्ये एक हिंदुत्वाचं बीजारोपण केलेलं आहे. त्यामुळे माळी समाज हा पंधरा वर्षापासून आम्हाला विश्वासात घेऊ न घेऊ आम्ही प्रतापराव जाधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलो आहे.
नमस्कार, AN NEWSच्या या खास मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत राजीव गांधी मिलिटरी स्कूलचे संस्थापक विश्वनाथ माळी सर. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या आतापर्यंतच्या राजकीय आणि सामाजिक आणि शैक्षणिक कार्याबद्दल. सर, आपलं आमच्या या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला सांगा की आपण आपली जी सुरुवात आहे ते सुरुवातीला आपण राजकीय पटलापासून या ठिकाणी सुरुवात करूया. आपण या अगोदर जे होते काँग्रेसमध्ये काम करत होते, तर स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यासोबत आपण काम केलंय आणि त्यांच्यासोबत काम करत असताना त्यावेळेसची काँग्रेसची स्थिती आणि आज जे आहे सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, त्याची त्याचा प्रचाराची प्रचाराची जी धूमधाम आहे ती जोरात सुरू आहे आणि सध्याची काँग्रेसची स्थिती महाराष्ट्रातली तुम्ही एकंदरीत कसं पाहता आणि आपली जी वाटचाल सुरू झाली त्याबद्दल आपण काय जनतेला सांगाल?
एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मी देऊळगाव राजा येथे कॉलेजला होतो, व्यंकटेश महाविद्यालयाला. त्यावेळेस आमचं संपूर्ण कॉलेजचे युवक सर्व मुकुल वासनिकांच्या नेतृत्वाने भारावून गेलेले होते आणि त्यांच्या नेतृत्वाची भुरळ त्यावेळेस चौऱ्याऐंशीमध्ये ते जेव्हा प्रथम खासदारकीला उभे राहिले त्यावेळेस नुकतंच मी एन एस वायमध्ये प्रवेश केला, तालुक्याचा अध्यक्ष झालो आणि मुकुल वासनिक साहेब चौऱ्याऐंशीमध्ये लोकसभेत सर्वप्रथम निवडून आले. सर्वात तरुण खासदार देशातला म्हणून त्यांच्याकडे पाहायला जायचं आणि मुकुलजीचं बोट धरूनच मी प्रत्यक्ष राजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी तीन वर्ष एन एस वायचं तालुका अध्यक्ष, नंतर जिल्हा सरचिटणीस, नंतर प्रदेश सरचिटणीस अशा विविध पदावर मी त्यावेळेस काम केलं. मध्यंतरी एक सिंदखेड राजाला कारखाना काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं त्यामध्ये यश मिळालं नाही. आणि नंतर मी बुलढाण्याला आल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला मी बुलढाण्याला आल्यानंतर या पत्रकारितेच्या क्षेत्रात पुन्हा सक्रिय झालो. ब्याण्णव ते त्र्याण्णव ते जवळजवळ दोन हजार चारपर्यंत मी फुल टाईम सक्रिय पत्रकारितेत काम केलं. मग त्यामध्ये गावकरी असेल, लोकसत्ता असेल, दैनिक एकमत असेल. आणि दैनिक एकमतचं काम जेव्हा मी नाईंटी सिक्सला सुरू केलं, ॲक्च्युअली न शहाण्णवला, शहाण्णव ते दोन हजार एकपर्यंत माझा अतिशय चांगला पत्रकारितेत या ठिकाणी नाव झालं. आणि विलासरावच्या संपर्कात आल्यानंतर विलासरावच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या सहकार्यानं नाईंटी सिक्सला जेव्हा मी एकमत दैनिक एकमतां एकमतचा कार्यक्रम गर्दे हॉलमध्ये घेतला, तर प्रचंड पत्रकारांचा म्हणजे एक क्लासच विलासरावनी त्यावेळेस घेतला. डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, विजयराज शिंदे साहेब त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते आणि अतिशय सुंदर कार्यक्रम त्यावेळेस माझ्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाला. आणि विलासरावला विलासराव देशमुखांना माझ्याबद्दल अतिशय आत्मीयता त्यावेळेस निर्माण झाली की माझा लोक लातूरचा वर्तमानपत्र बुलढाण्यासारख्या एका अविकसित जिल्ह्यात इतक्या ताकदीनं आणल्याबद्दल त्यांना माझा मला खूप त्यांचं हे वाटायचं, त्यांना माझ्याबद्दल फार हे वाटायचं, कौतुक वाटायचं. आणि जेव्हा कार्यक्रम सोडून ते लातूरला गेले तर त्यांच्या सहकार्याशी चर्चा करताना त्यांनी म्हटलं की बघा त्या विश्वनाथ माळीकडे जाऊन बघा, त्यानं किती वर्तमानपत्र आपलं सेट केलं तिथे.
हम्म.
विलासरावांशी संपर्क आला. विलासराव देशमुख साहेब नाईंटी सिक्सला अर्ध्या मतानं छगन भुजबळांच्या विरोधात एम एल सीमध्ये त्यांचा पराभव झाला. आणि अतिशय म्हणजे आमचंही मन नाराज झालं की साहेब पराभूत झाले. साहेबांकडे कुणी त्यावेळेस जास्त म्हणजे एका पराभूत झालेल्या व्यक्तीकडे कोणी नेते बिते जात नव्हते. नाईंटी सिक्सला माझ्या मनात आलं की एकमतचा आपण या ठिकाणी जिजाऊचा विशेषांक काढून विलासरावांना इथं बोलवायचं.
बर.
केवळ हेच मनात होतं की विलासरावची आपल्याला इथं आणता आलं पाहिजे, या जिल्ह्यात त्यांना आणायचं आहे, ह्याच ध्येयानं मी प्रेरित झालो आणि एक सुंदर विशेषांक त्या ठिकाणी काढला. आणि साहेबांना लातूरमध्ये जाऊन औरंगाबादमध्ये भेटून वेळोवेळी विनंती करून त्यांची डेट मिळवली आणि अतिशय सुंदर कार्यक्रम त्या कार्यक्रम झाला. विजयराज शिंदे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब हे त्या कार्यक्रमात उपस्थित होते. पत्रकारांचा एक फार मोठा क्लास त्या ठिकाणी झाला. आणि विलासराव नंतर गेल्यानंतर त्यांनी खूप कौतुक केलं या कार्यक्रमाचं आणि हळूहळू माझा संपर्क साहेबांशी वाढला. नाईंटी सिक्सला मग मी त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली की सर आपल्या नावाची मला एक संस्था काढायची.
हम्म.
तर ते म्हणे आपल्याकडे काय नाही विश्वनाथ, आता तू आता काय कर नंतर बघू आपण.
हम्म.
तरी म्हटलं सर आपण एक एन ओ सी द्यावी मला.
तर त्यांनी ती एन ओ सी तात्काळ दिली आणि दोन हजार एक शहाण्णवला मी संस्था रजिस्टर केली. शहाण्णवला संस्था रजिस्टर करायला टाकली. माझ्याजवळ पैसेसुद्धा नव्हते. तेराशे रुपये ते F D R F D द्यावं लागते त्यांना, स सर्टिफिकेट द्यावं लागते पाचशे का हजार रुपयाचं.
हो.
त्यावेळी देता नाही आलं. माझा मित्र धाडचा नु सौदागर हा पत्रकार होता माझा एकमतचा, त्यानं पटकन हजार रुपये काढून दिले आणि ते झाल्यानंतर दोन हजारमध्ये मा एक नव्याण्णवमध्ये माझ्या संस्थेला रजिस्ट्रेशन मिळालं आणि सुदैव दोन हजारमध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले.
हं.
मुख्यमंत्री झाल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो, म्हटलं सर आपली संस्था. अरे आण म्हणे, काय लगेच सैनिक स्कूलचा प्रस्ताव दिला. लगेच साहेबांनी त्याच्यावर प्लीज ग्रँट दिस म्हणून मिनिस्टरला रिमार्क्स मारला आणि अतिशय गोपनीय पद्धतीने, म्हणजे कोणाला न सांगता राजकीय दृष्टिकोनातून अतिशय गोपनीयपणे मी तो प्रस्ताव मूव्ह केला.
हं, हं.
रात्रंदिवस हे मला हसायचे त्यावेळेस की सैनिक शाळा काढायला निघाले. म्हटलं मी काढणार सैनिक शाळा. आणि कर्मधर्म संयोगानं दोन हजार एकमध्ये मला त्या सैनिक शाळेची मान्यता मिळाली. नंतरचा खूप मोठा त्रास झाला, राजकीय त्रास झाला, कोर्ट का कोर्ट मॅटर झाले, परंतु मी माझ्या संयमावर कायम राहिलो.
हं, हं.
बऱ्याच लोकांनी त्या शाळेवर दावा दाखवण्याचा प्रयत्न केला की आमची शाळा आहे, परंतु मी धीरानं गंभीरपणे काम करत राहिलो आणि आज एक राजीव गांधी मिलिटरी स्कूल एक टॉप लेवलला नेऊन मी पोहोचवलेली आहे.
हं, हं. निश्चित निश्चित निश्चितच सर, मागील बऱ्याच काळात आपण सांगितलं की आपल्या संस्थेवर बऱ्याचशा ॲलिगेशन झाले आहेत बरेचसे, या सर्व गोष्टींना सरांनी या ठिकाणी मूठमाती दिली आणि आपलं जे काम आहे ते अविरतपणे सुरू ठेवलं. त्याचाच हा परिणाम आहे की आज राजीव गांधी मिलिटरी स्कूल जे आहे ही डौलाने या ठिकाणी उभी आहे आणि जिल्ह्याभरात एक मोठं सैनिकी स्कूल मुलांचं सर या ठिकाणी चालवत आहे. सर, मला एक सांगा, आपण एवढं चांगलं काम काँग्रेसमध्ये सुरू असताना आपण पक्ष सोडला, नंतर आपण बी जे पीकडे आले. बी जे पी आणि काँग्रेस हे जे दोघांची विचारधारा एकदम विरोधाभास असा वाटतो, असा असताना देखील आपण आता बी जे पीमध्ये खुश आहात का, काय वाटतं?
दोन हजार चौदाला राजकीय दृष्टिकोनातून मी काँग्रेसची प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस उमेदवाराला तन मन धनानं, धन नाही दिलं पण तन मनानं सुद्धा मी त्याच्या मागे उभा राहिलो आणि त्या निवडणुकीच्या काळात या येथील उमेदवारानं मला माझ्याशी चांगली वागणूक दिली नाही, माझ्याबद्दल संशय व्यक्त केला आणि निवडून आल्यानंतर माझ्या मागे वेगवेगळा ससेमिरा लावण्याचा प्रयत्न झाला.
हं. हं, हं. हं.
माझ्या मला माझ्या मागासवर्गीय बंधूपासून तोडण्याचा प्रयत्न झाला.
हं, हं.
शाळेच्या आजूबाजूला दोन अडीचशे झोपड्यांचं अतिक्रमण करायला लावल्या गेलं आणि त्या अतिक्रमणातून मला नाईलाजानं त्याला फेस करावं लागलं आणि त्यामुळे माझा बांधव, दलित बांधव त्यावेळेस दुरावला गेला आणि हा विरोधकाचा डाव त्यावेळेस सक्सेस झाला.
हं, हं.
मग काँग्रेसमध्ये जर काही ताकद मिळत नाही आणि परिस्थिती अशी होती की मग आपल्याला काही राजकारणाचा विषय नव्हता.
हं.
चौदामध्ये निवडणुका होऊन गेलेल्या होत्या.
आपल्याला चांगल्या पक्षात शांततेनं आपलं विकास, समाजाचा विकास करता येईल, शाळेचा विकास करता येईल, हा उदात्त हेतू ठेवून मी धृपदराव साहेबांकडे गेलो. धृपदराव भाऊंना सांगितलं की आपल्याला आता काहीतरी निर्णय घ्यायचा.
हं.
सुरुवातीला एकनाथ खडसे साहेबांशी माझी भेट झाली. एकट्याने प्र प्रवेश करायचं ठरलं, परंतु मलाच वाटलं की नको, आपण एकट्यानं गेल्यापेक्षा आपण भाऊंना विनंती करू आणि भाऊंच्या सोबत चर्चा केल्यानंतर भाऊंनी मी ठरवलं आपल्याला भाजपमध्ये जायचं.
हं.
कुठलाही उद्देश नाही ना निवडणुकाचा उद्देश डोळ्यासमोर होता ना काही, केवळ एक चांगलं भावनेनं शा काम करण्याचं, शाळेची प्रगती करायची आणि समाजाची काय जे होईल ते प्रगती करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
चौदामध्ये प्रवेश केल्यानंतर मी अतिशय भाऊंनी मला संधी दिली, सरचिटणीस केलं जिल्ह्याचं आणि भाजपाचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम आम्ही त्यावेळेस जिल्ह्यात उभं करू शकलो.
हं, हं.
आणि चौदा ते एकोणीस अशा प्रकारचं बुलढाणा जिल्ह्यात एक भाजपमय वातावरण जे दिसलं ते भाऊ आणि आमच्या दोघांच्या प्रयत्नानं अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं गेलं होतं.
हं, हं.
तर एकोणीसमध्ये नमामि गंगे अभियानाच्या माध्यमातून आम्ही एक नदीजोड प्रकल्पाची चळवळ उभी केली.
हो.
त्या पद्धतीनं पूर्ण जिल्हाभर विकासाला चालना, पाणी अडवण्याला पाणी अडवा, पाणी जिरवा या पद्धतीनं धोरण अवलंबलं आणि चांगली चळवळ मोठी उभी करण्यात मी यशस्वी झालो.
हं.
आणि एकोणीसच्या नंतर कसं असतं, एखादा माणूस स्पर्धेत यायला लागला तर पक्षातलेच काही लोक त्याला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला. एकोणीसपासनं मी पण सुद्धा मध्ये कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण थोडं पक्षापासून थोडं बाजूला गेलो, परंतु ज्या पक्षात आपण काम करतो तिथे इमानदारीनं काम केलं पाहिजे. आजही मी त्या पक्षात काम करतो. नमामि गंगे अभियानाचं मी जिल्हा अध्यक्ष आहे, परंतु मला ज्या अपेक्षा या पक्षाकडून होत्या त्या माझ्या परिपूर्ण झाल्या नाही. आजही मी त्या पक्षात कार्यरत आहे, पक्षाबद्दल आदर आहे. नरेंद्र मोदीजी या देशाचे पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजे ही माझी मनी मनाची इच्छा आहे. आणि आता निवडणुकीच्या काळात एक ओबीसीचं नेतृत्व म्हणून मी सुद्धा उमेदवारी मागितली होती, परंतु या गटातटाच्या कोणी याच्या राजकारणात सेना गट आणि भाजप या दोघांच्या गटातटात ही शि उमेदवारी प्रतापराव जाधव साहेबांना मिळाली.
हं. हं, हं. दोन गट. हो. हं.
पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, पण हळूहळू नाराजी दूर होत आहे आणि आता पुढे काळात प्रतापराव जाधव प्रचंड मताने निवडून येतील असं मला विश्वास वाटतो.
हं, हं.
आणि विश्वास याचं कारण असं आहे की हा आपला जिल्हा सतत सत्ते सत्तेतला खासदार वेगळा आणि निवडून आलेला खासदार वेगळा, यामुळं आपण पूर्वीच पंचवीस तीस वर्ष मागे गेलेलो आहे आणि कधीतरी चांगल्या वाटा आपल्याला दिसतात.
वेगळं. हो. बरोबर. हं.
आणि त्यावेळेस आता खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्हा विकासाच्या अंतिम टप्प्यावर आहे.
हं, हं.
सिंदखेड राजा तालुक्यात, देऊळगाव राजा मेहकर तालुक्यातून समृद्धी महामार्ग गेल्यामुळं त्या भागाचा विकास अतिशय वेगाने होणं गरजेचे आहे.
हं, हं.
आणि त्या दृष्टिकोनातून प्रतापराव जाधव साहेबांनी माळ सावरगाव आणि सावरा काबरा या दोन ठिकाणी नवनगरं विकसित करण्यासाठी, स्मार्ट सिटीज डेव्हलप करण्यासाठी मंजुरात आणलेली आहे.
अच्छा.
दोन हजार सतरापासून त्याला कामकाजाला सुरुवात चालू आहे. सद्यस्थितीत सुद्धा काम सुरू आहे. आणि प्रतापराव साहेबांच्या प्रयत्नानं एक हजार कोटी रुपये माळ सावरगाव या स्मार्ट सिटीला मंजूर होत आहेत. एक चांगली अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी दोन स्मार्ट सिटी उभी राहिल्यानंतर एक लाख किंवा पन्नासच्या हजाराच्या वरच रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपण वेगळा विचार केला, एखादा दुसऱ्या उमेदवाराला निवडून देण्याचा जर आपल्या डोक्यात विचार बी येत असेल तर जे होणारे कार्य आहे, सत्तेचा खासदार असणे अतिशय गरजेचं आहे. आणि सिंदखेड राजा मेहकर या भागात स्मार्ट सिटी उभी करून एक लाखावरच्या लोकांना रोजगार निर्माण करण्याची नामी संधी त्या दोन्ही मतदारसंघाने जिल्ह्याच्यासाठी आलेली आहे.
हं.
आणि मोठमोठे उद्योग त्या ठिकाणी येणार आहेत. एक दोन मिटिंगा मागच्या दोन महिन्यापूर्वी डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांनी एक बैठक लावली होती एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांसोबत, आणि त्या मिटिंगला दादा भुसेसुद्धा होते. आणि त्या ठिकाणी बैठकीत निर्णय झाला की माळ सावरगाव हे स्मार्ट सिटी लवकरात लवकर डेव्हलप करायचं. आणि प्रतापराव साहेबांचं त्याच्यामागे फार मोठं मेहनत कष्ट आहे. एक हजार कोटी रुपये त्या विकासासाठी मंजूर होत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मंजूर झाले, आचारसंहितेमुळे काही अडचण असेल आणि प्रतापराव जाधव साहेबांनी ते अजेंड्यावर घेतलेलं आहे.
हो, हो. हं, हं.
हा एक महत्त्वाचा रोजगाराची निर्मिती करण्यासाठीच हा मोठा दोन प्रकल्प आपल्या जिल्ह्यात होऊ घातले आहे. त्याचबरोबर जालना खामगाव रेल्वे मार्गाचं काम अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्र शासनानं त्यांचा वाटासुद्धा केंद्र सरकारला मागच्या बजेटमध्ये दिलेला आहे. वैनगंगा ते पैनगंगा हा प्रकल्पसुद्धा पूर्णत्वास जात आहे. आणि अशा प्रकारचे एकदम विकासाच्या अंतिम टप्प्यावर असताना मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपला जिल्हा हा विकासाच्या अंतिम टप्प्यावर आहे. प्रतापराव जाधव साहेब या जिल्ह्याचे खासदार भाजपाच्या सोबत जर झाले, सत्ताधारी पक्षाचे खासदार जर झाले, वैनगंगा पैनगंगा प्रकल्प पूर्णत्वास जाईल याचा मला विश्वास वाटतो. सावरा कावरा आणि माळ सावरगावची जी स्मार्ट सिटी आहे ती पूर्णत्वास जाईल आणि पन्नास हजाराच्या वर रोजगाराच्या संधी या ठिकाणी निर्माण होईल आणि बुलढाणा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्यास त्यासाठी फार मोठी मदत आहे.
हं, हं.
आणि या ठिकाणी जर मतदारांनी भावनेच्या आहारी जाऊन एखाद्या उमेदवाराला निवडून दिलं, तो उमेदवार एकटा जाऊन संसदेत काही करणार नाही. भाजपचंच बहुमत या ठिकाणी राहणार आहे. चारशे पार म्हणजे चारशे पारच खासदार या जिल्हा देशातून निवडून येणार आहे. त्यामध्ये आपला सत्तेचा खासदार आपल्याला हवा आहे आणि सत्तेच्या खासदाराला निवडून आणून आपले जे प्रकल्प अपूर्ण अवस्थेत आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी प्रतापराव जाधव यांना बहुमताने निवडून द्यावं.
बरं. अ, सर, मला असं एक विचार असं वाटते की अ, बुलढाणा लोकसभेसाठी अ, प्रमुख अ, जे आहेत प्रतापराव जाधव हे महायुतीकडून आहेत, तर महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर उभे आहेत, रविकांत तुपकर आहेत जे स्वाभिमानीकडून उभे राहिलेले आहेत आणि एक अपक्ष म्हणून संदीप शेळके जे आहेत ते देखील या ठिकाणी अपक्ष म्हणून मैदानात उतरले आहेत. हे चारही जण जे आहेत एका कम्युनिटीचे आहेत आणि यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी ओबीसी म्हणजेच माळी समाजाचा व्यक्ती या ठिकाणी उतरवलेला आहे, जे मागच्या वेळेस देखील त्यांनी बळीराम शिरस्कर यांच्या माध्यमातून माळी कार्ड जे आहे ते खेळलं गेलं होतं आणि यावेळेस देखील वसंतराव मगर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा ओबीसी कार्ड खेळलं गेलेलं आहे. तर त्याचा फटका यांना बसणार का? कारण मताचं डिवायडेशन होणार आहे आणि बहु बहुजन जो समाज आहे आणि माळी समाज आहे हा एकत्र जर आला तर आपले वंचितचे उमेदवार यांना किती फायदा होईल त्याचा काय सांगाल?
या ठिकाणी जे उमेदवार आपण सांगितले, नरेंद्रजी खेडेकर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. तुपकरांचं विशेष कौतुक करायचं की एक सर्वसामान्य घराणा घरातला माणूस आज जिल्ह्याच्या राजकारणात अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढत आहे. मला त्यांच्याबद्दल प्र अभिमान आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकशाहीच्या या यात्रेमध्ये तो सहभागी झालेले आहे. संदीप शेळके अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहे. आणि आमचे माळी समाजाबद्दल विशेष आपण विचारलं मला की माळी समाजाचा उमेदवार या ठिकाणी राहिल्यानंतर मताचं विभाजन होईल का? अजिबात या ठिकाणी होणार नाही. कारण की माळी समाजावर प्रभुत्व हा हिंदुत्ववादी आमचा समाज हा हिंदुत्ववादी समाज आहे, हिंदूला मानणारा समाज आहे. आणि अर्जुनराव वानखेडेसारखं आमचं तळपतं नेतृत्व माजी आमदार यांनी आमच्या मनामध्ये, आमच्या सगळ्या लोकांच्या याच्या माळी समाजामध्ये एक हिंदुत्वाचं बीजारोपण केलेलं आहे. त्यामुळे माळी समाज हा पंधरा वर्षापासून आम्हाला विश्वासात घेऊ न घेऊ आम्ही प्रतापराव जाधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलो आहे. आणि ज्या ज्या वेळेस प्रतापराव जाधव साहेब निवडणुकीला पंधरा वर्षापासून निवडणुकीला उभे राहतात त्यावेळेस दोन समाजामध्ये मोठी फाईट होते. शेवटी माळी समाज त्यांच्या पाठीमागे हे खंबीरपणे उभा राहतो आणि प्रतापराव जाधव साहेबांना निवडून आणतो. आणि यावेळेस तर परिस्थिती अशी आहे की वंचित आघाडीचा उमेदवार जरी या ठिकाणी टाकला असला आहे, प्र प्रकाश आंबेडकर साहेबांबद्दल मला अतिशय आदर आहे आणि मी खऱ्या अर्थाने सांगू त्यांचा मी अतिशय भक्त आहे, त्यांच्या विचारावर मला फार अभिमान वाटतो. परंतु यावेळेस जी यावेळेस जी लढाई होती ती संविधान वाचवण्याची लढाई अशी ते म्हणतात, परंतु वेळोवेळी पंतप्रधान मोदी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं संविधानाला अजिबात धक्का लागणार नाही. हा काँग्रेस पक्षाचा हा अपप्रचार आहे की संविधाना बदलल्या जाणार, असं काही होणार नाही, हे आमचे नेते सांगतात आणि मला सुद्धा वाटते की असं काही होणार नाही. आणि आंबेडकर साहेबांच्याबद्दल मला अभिमान आहे, आंबेडकर साहेब संसदेत हवे असं मनापासून वाटतं, परंतु त्यांनी जो ज्या पद्धतीने ही उमेदवारी दिली ती अतिशय या जिल्ह्यात चालणार नाही. आमचा माळी समाज संपूर्णपणे प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी उभा राहील. आणि माळी समाज हा तसा हुशार आहे. माळी समाजाला त्यांचा समाजाचा विकास करण्याचं कशा पद्धतीने विकास होईल हे त्यांना माहीत असल्यामुळे तो असं काही होणार नाही. सर्व समाज प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी उभा राहील. आणि यावेळेसची स्थिती मी बघतोय की आमचा मागासवर्गीय समाज पण ताकदीनं प्रतापराव जाधव साहेबांच्या मागे उभा राहील. काळाची पावलं ओळखून मुस्लिम समाजानं सुद्धा प्रवाहात, राजकीय प्रवाहात येणं गरजेचं आहे. राजकीय प्रवाहात आल्यानंतर आपल्या समाजाचा विकास होत असतो. सत्ता सत्ता असलेल्या पक्षासोबत आपण याल आणि मोदी साहेबांनी जे राशन, फुकट राशन देण्याचा जो निर्णय घेतला तो काही एका विशिष्ट समाजाला घेतला, सर्व समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत सर्व योजना पोहोचत आहेत. घरा घरं देण्याचं काम केलं, प्रथम पंतप्रधान योजनेमध्ये सर्वांना घरं दिली. असं सांगा मला एक उदाहरण की मागासवर्गीयाला घर दिलं नाही की मुस्लिमांना दिलं नाही, असं होत नसते. हा अपप्रचार काँग्रेस पक्षाकडून, इतर पक्षाकडून होतो, परंतु मोदी साहेबाचं स्वप्न हे सबका विकास सबका साथ. त्यामुळे येणारा काळ हा गोरगरिबांचा, आपल्या सर्वांचा राहणार असल्यामुळे प्रतापराव जाधव साहेबांच्या पाठीमागे सर्व समाज उभा राहील असा मला ठाम विश्वास आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे सरांनी आपले मत जे आहेत ते निर्भीडपणे या ठिकाणी व्यक्त केले आहेत. माळी समाजाचा उमेदवार वंचितनं उभा केला असला तरी माळी समाजाचे जी मतदार आहेत ते सध्याही प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. परंतु हे चार जूनलाच कळणार आहे. मतपेटीतून हा गुलाल कोणाच्या अंगावर पडेल आणि विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल हे वेळेवरच ठरणार आहे. तोपर्यंत आपण पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा नवीन विषयावर त्यांच्याशी चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, बुलढाणा. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.